शेतकरी बंधूंनो, आपल्या आपले शेगावचे संस्थान, तिथून तिथून आहे तुळजाभवानी देवस्थान, शिर्डी संस्थान व विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर यांनी आपल्या दुष्काळ भागातील अशा परिस्थितीने खूप अतोनात शेतकऱ्याचे नुकसान झालेले, त्यांना एक एक कोटी रुपयांचा आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांचा निधी समाविष्ट केलेला आहे. त्यांचे मी खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद. अजून अजून काही कोणी कोणते मंदिर संस्थान त्यांनी मंदिर त्यांनी मदत करावी अशीच माझी नम्र विनंती आहे. कारण की शेतकरी हा खूप नु त्या शेतकऱ्याचे खूप नुकसान झालेले आहे. शेतकरी जे कितीही आपण त्यांना मदत केली तरी आपण नुकसान भरून काढू शकत नाहीत, नुकसान भरून काढू शकत नाहीत. कमीत कमी त्यांना आधार आधार म्हणून तरी मदत करणे ह्या मंदिरांचे, संस्थांचे, सरकारचे, आमदारांचे, खासदारांचे, मंत्र्यांचे काम आहे, त्यांनी मदत करावी. आमदारांनी बी एक एक महिन्याचा पगार द्यावा हीच माझी नम्र विनंती. मंत्र्यांनी बी, मुख्यमंत्र्यांनी तर मी म्हणतो दुष्काळ जाहीर करावा व ज्या काही शेतकऱ्याचे कर्ज असतील ते कर्ज माफ करावे. कारण की शेतकरी खूप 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 त्यागलेला आहे शेतीला. कारण की त्याचे आपले वर्षभराचे लावले लावलेला खर्च खूप खूप वाया गेलेला आहे आणि त्यांना त्याचा खर्च बी निघत नाही आहे. त्यामुळे त्याचे आधार म्हणून तरी त्यांना त्यांना मदत करावी हीच माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.